सेक्सवरती किंवा स्त्रीरोग बद्दल बोलण्यासाठी आपण टाळतो किंवा घाबरतो.
तेव्हा पूर्वी कसं आम्हाला खोदून खोदून प्रश्न विचारायला लागायचे. त्याच्यामध्ये फिजिकल, मेंटल, इमोशनल आणि सोशल वेलबिंग रिगार्डिंग सेक्शुअलिटी म्हणजे सेक्शुअल वेलबिंग. इंटरनेटवर बघितलं तर इतकी मिसइन्फॉर्मेशन आहे.
Erectile Dysfunction किंवा Vaginismus हे जे आजार बघतो, हे लाईफस्टाईलमुळे होणारे आजार आहेत का?
काय दोन वेगळ्या गोष्टी आहेत. एक तर Erectile Dysfunction म्हणजे हा पुरुषामध्ये असतो आणि Vaginismus आणि डिस्पॅरुनिया अशा दोन वेगळ्या गोष्टी असतात स्त्रियांमध्ये.
Cosmetic Gynaecology म्हणजे नेमकं काय?
म्हणजे जर का वजायनल लॅक्सिटी आली आणि मला त्या सेक्शुअल प्लेजर मिळत नाही because my vagina has become loose, maybe because of delivery or many other reasons, आणि मग त्याच्यावर अतिशय नॉन सर्जिकल मेथड्स यायला लागल्या. There are surgical methods. म्हणजे कॉस्मॅटिक म्हणजे काय? कॉस्मॅटॉलॉजी रिगार्डिंग गायनाक ऑर्गन्स असं म्हणायला हरकत नाही.
पोस्ट डिलिव्हरी तुम्ही जसं म्हणलात, महिलांचं वजायना लूज होऊन जातो. सर्जिकलच ट्रीटमेंट करायला लागते की नॉन सर्जिकल पण ट्रीटमेंट अवेलेबल आहे?
त्याला ममी मेकओव्हर असं नाव दिलेलं आहे. आता हे चालू कुठे झालं? एस्पेशली मॉडेल्स पोस्ट प्रेग्नन्सी त्यांचं करिअरच
धोक्यात येईल. G-Spot Augmentation ही किती सोपी प्रक्रिया आहे?
Over a period of time काही वेळेला मे बी पोस्ट डिलिव्हरीज किंवा काही कारणांमुळे ऑर इस्ट्रोजन कमी झालं पेरिमेनोपॉझल एज ग्रुपमध्ये, तर जी स्पॉट स्टिम्युलेट नाही होत. आता ह्या स्पॉटला स्टिम्युलेट करणं is G spot stimulation.
Hello, नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर परीक्षित तुमचं सर्वांचं Rikam Chattsच्या नवीन एपिसोडमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत सेक्स, सेक्शुअल वेलबिंग, सेक्स करताना महिलांना होणाऱ्या वेदना, Erectile Dysfunction, मास्टरबेशन अडिक्शन अशा अनेक विषयांवर ज्याच्यावर नॉर्मली आपण समाजात बोलताना घाबरतो किंवा टाळतो. त्यासाठी आपल्याबरोबर आज उपस्थित आहेत डॉक्टर Mahesh Bedekar सर, ठाण्याचे खूप फेमस गायनेकोलॉजिस्ट. ते आज आपल्याला Cosmetic Gynaecology बद्दल भरपूर गोष्टी सांगणार आहेत. तर चला आपण सुरू करूया. सर, मी जसं आत्ताच म्हटलं, आपण आज सुद्धा सेक्सवरती किंवा स्त्रीरोग बद्दल बोलण्यासाठी आपण टाळतो किंवा घाबरतो समाजात. तुमचं त्याच्याबद्दल मत काय आणि Sexual Wellness किंवा वेलबिंगला तुम्ही कसं समजवाल?
तर कसं आहे, आता युजली घाबरलं नाही जात, म्हणजे सकारात्मक बदल समाजात झालेलाच आहे. लोक ओपन अप होतात. म्हणजे आमच्याकडे गायनेकॉलॉजिस्टकडे जेव्हा इन्फर्टिलिटीसाठी येतात तेव्हा पूर्वी कसं आम्हाला खोदून खोदून प्रश्न विचारायला लागायचे, आता तसं नाही आहे. असे काही विशिष्ट पर्सेंटेज सोडलं तर बहुतेक लोक, किंवा खरं सांगायचं तर आम्ही पहिली गोष्ट ती हल्ली विचारतो की बाबा तुम्हाला इन्फर्टिलिटी आहे पण तुमचा सेक्शुअल इंटरकोर्स होतो का? आणि more than 60% of times तिथेच प्रॉब्लेम असतो. आणखीन सेक्शुअल वेलबिंगमध्ये जागतिक आरोग्य संस्थेने ती डेफिनेशन केली आहे, ती अतिशय महत्त्वाची आहे. त्याच्यामध्ये फिजिकल, मेंटल, इमोशनल आणि सोशल वेलबिंग रिगार्डिंग सेक्शुअलिटी म्हणजे सेक्शुअल वेलबिंग. फिजिकल म्हणजे फिजिकली तो स्त्री किंवा पुरुष फिट आहे की नाही सेक्शुअल इंटरकोर्ससाठी. मेंटल म्हणजे मेंटली त्या कपलमध्ये अटॅचमेंट आहे की नाही.
किती अटॅचमेंट.
आणि इमोशनल म्हणजे इमोशनल कोशंट फार महत्वाचं आहे. म्हणजे सेक्शुअल इंटरकोर्स आपल्याला करायचा आहे, त्याच्यामध्ये इमोशनल अटॅचमेंटही असणं गरजेचं आहे. आणि सोशल म्हणजे सोशल ॲक्सेप्टेबिलिटी, त्याच्याकडे काय म्हणून बघितलं जातं आणि त्याच्यामध्ये समाजाचाच भाग आहे ना तो इंडिव्हिज्युअल.
बरोबर आहे.
म्हणून काही कॉन्झर्वेटिव्ह समाज म्हणा किंवा काही प्रोग्रेसिव्ह समाजांमध्ये सेक्स हा टॅबू असू शकत नाही. म्हणून या चारही गोष्टींची सांगड जेव्हा होते तेव्हाच सेक्शुअल वेलबिंग हे डिफाईन केलं जातं. म्हणून ही फार महत्त्वाची डेफिनेशन आहे, ज्याच्यामध्ये फक्त फिजिकल रिलेशनशिपच नाही आहे, फिजिकल, मेंटल, इमोशनल आणि सोशल, कारण सोसायटीचा याच्यात फार मोठा रोल आहे. या सगळ्याचं वेलबिंग आणि हे सगळं हां, आणि वेअर सोसायटी is involved, म्हणजे त्या सोसायटीमध्ये सेक्सकडे हा टॅबूसारखं बघता कामा नये.
म्हणजे सेक्शुअल. का राईट.
आणि असं आपल्याला वाटतं पूर्वीपासून ते टॅबूसारखं बघितलं तर तसंही नव्हतं. म्हणजे सोसायटीकडे टॅबूसारखं बघितलं गेलं असतं सेक्सकडे तर प्रोक्रिएशन झालंच नसतं. फक्त त्याचं डिस्कशन मे बी एवढं होत नव्हतं.
हा, म्हणजे सोशल सर्कल्स मध्ये डिस्कशन तेवढ्या
तेवढं होत नव्हतं, होत नसावं असं वाटतंय. आणि आता ते बऱ्यापैकी व्हायला लागलंय, तर मी तर सांगेन ओव्हर व्हायला लागलंय. म्हणजे there are certain things आणि मिसकन्सेप्शन एवढे असतात, कारण तुम्ही इंटरनेटवर बघितलं तर इतकी मिसइन्फॉर्मेशन आहे, इन्फॉर्मेशन इतकी आहे आणि त्याच्यात मिसइन्फॉर्मेशन जास्ती असते. म्हणून असे उपक्रमांमध्ये प्रॉपर इन्फॉर्मेशन लोकांपर्यंत पोहोचते ही चांगली गोष्ट आहे.
पोहोचणं खूप महत्वाचं. परफेक्ट. सो सर, आपण Erectile Dysfunction किंवा Vaginismus हे जे आजार बघतो, हे लाईफस्टाईलमुळे होणारे आजार आहेत का आणि त्यांना काय म्हणजे ट्रीटमेंट ऑप्शन्स असतात?
आता फार महत्वाची गोष्ट आहे, दोन वेगळ्या गोष्टी आहेत. एक तर Erectile Dysfunction म्हणजे हा पुरुषामध्ये असतो आणि वजायनस्पस आणि डिस्पॅरुनिया अशा दोन वेगळ्या गोष्टी असतात स्त्रियांमध्ये. कसं आहे, स्त्रियांमध्ये एस्पेशली हे बघितलं जातं की वजायनिस्मस म्हणजे काय, म्हणजे ते वजायनल मसल्स आहेत, त्या योनीचे इकडचे मसल्स आहेत, ते एकदम कॉन्ट्रॅक्ट होतात सेक्शुअल इंटरकोर्सच्या वेळेला. ती घाबरलेली असते म्हणा किंवा माहीत नसेल, एज्युकेशन चांगलं नसेल, सेक्स एज्युकेशन तर किंवा माहिती नसेल, अर्धवट माहिती असेल तर, आणि जर का रिलेशनशिप चांगलं नसेल, मी जे म्हणतोय ना इमोशनल कनेक्ट नसेल, इमोशनल बॉन्डिंग, मेंटल बॉन्डिंग नसेल, तर मग ते एकदम तिकडचे मसल्स कॉन्ट्रॅक्ट होतात आणि मग ते मसल्स कॉन्ट्रॅक्ट झाल्यावर ते दुखतं, त्याला Vaginismus असं म्हणतात.
इमोशनल बॉन्डिंग नसेल,
आणि डिस्पॅरुनिया म्हणजे मसल्स कॉन्ट्रॅक्ट नाही झाले पण ते टाईट आहेत मे बी मसल्स आणि इन्सर्शनला त्रास होतो. म्हणजे इन्सर्शन ऑफ the penis जेव्हा दुखतं त्याला दोन कारण असू शकतात, तर वजायनस्पस किंवा डिस्पॅरुनिया. आणि बहुतेक वेळेला ते ओव्हरलॅप होतं. म्हणजे असं एकदम डिफिकल्ट होतं डायग्नोज करायला की हे Vaginismus आहे का डिस्पॅरुनिया आहे. कारण खूप वेळेला ह्याच्यामध्ये majority of the times वजायनिस्मसमध्ये psychological वेलबिंगच असतं, सायकोलॉजिकल प्रॉब्लेमच असतो. म्हणजे ती घाबरलेली असते. म्हणजे आमच्याकडे ज्या तपासायला येतात तर पहिली गोष्ट आम्हाला तिला शांत करायला लागतं स्त्रीला.
शांत करायला लागतं.
We always take the husband also together. म्हणजे it's a absolutely a joint effort. म्हणजे आमच्याकडे जेव्हा कुठली स्त्री सांगते बाबा मला सेक्शुअल इंटरकोर्सला त्रास होतो, तेव्हा आम्ही नेहमी हजबंडलाही इन्व्हॉल्व्ह करतो त्याच्यामध्ये. आणि खूप वेळेला असं दिसतं की आम्ही जेव्हा एक्झामिनेशन करतो तेव्हा कळतंच की शी is not ॲब्सोल्युटली नॉर्मल आहे, पण she is not mentally ready.
काही नॉर्मल आहे सगळं.
आणि काही वेळेला there are physical problems आणि ह्याला बेसिक ट्रीटमेंट्स या अति बेसिक ॲडव्हान्स या अतिशय चांगल्या ट्रीटमेंट्स अवेलेबल आहेत.
अवेलेबल.
पहिली गोष्ट सर्वात महत्त्वाचं आहे काउन्सिलिंग. मग त्यांचं इमोशनल कनेक्ट कसा आहे ह्याच्यावर फार महत्त्वाची गोष्ट आहे. अंडर अनेस्थेशिया मग या जेव्हा गोष्टी आम्ही बघतो, म्हणजे त्यावेळेला काही वेळेला बायका करूनच देत नाहीत. म्हणजे ते चेक केल्याशिवाय आम्ही सांगूही शकत नाही, म्हणजे सोनोग्राफी करता येत नाही, काहीच करता येत नाही. रिपीटेड अटेम्प्ट केले जातात, म्हणजे असं एकदा सांगून होत नाही. मग we make her comfortable. खूप वेळेला असं आम्ही सांगतो, बाबा तुम्ही क्लिनिकमध्ये येऊन बसा, शांत व्हा, लगेच आपण एक्झामिन करूयात असं नाही आहे. कारण ॲज अ डॉक्टर आम्ही बिझी असतो. मग लगेच या, आपण लगेच बघू, त्यांनी होणारच नाही. त्यांना वेळ द्यायला लागतो. ॲज अ डॉक्टर आम्हालाही वेळ नसतो. आम्ही सांगतो, आपण तुम्हाला जर का if you are mentally ready तरच आपण एक्झामिन करूयात. मग तसं नसेल तर मग आम्ही 2-3 वेळा बोलवतो, नाहीतर मग अंडर ॲनेस्थेशिया आम्हाला एक्झामिन करायला लागतं. आणि जर का खरंच तिकडचे वजायनल मसल्स टाईट असतील, मग त्याला सर्टन प्रोसिजर्स, म्हणजे जरा सर्जिकल प्रोसिजर्स आहेत, डायलेटर्स आहेत. आता ऑनलाईन सुद्धा डायलेटर्स मिळतात लोकांना. पण ते अंडर सुपरविजनच अंडर सुपरविजन झालं.
सेफ नाही.
So there are majority of the time this things can be treated with proper counselling and simple procedures, not necessary advanced surgical procedures. 95% of time simple counselling आणि सिम्पल प्रोसिजर्सनी ट्रीट होतं. काही जणांना ॲडव्हान्स प्रोसिजर्स करायला लागतात, पण यांचं प्रमाण कमी आहे, पण दे ओव्हरलॅप. आता हे झालं Vaginismus आणि डिस्पॅरुनियाचं. तसंच Erectile Dysfunction. Erectile Dysfunction हे पुरुषात असतं. म्हणजे इरेक्शन संभोगाच्या वेळेला, सेक्शुअल इंटरकोर्सच्या वेळेला इरेक्शन जर का सस्टेन होत नसेल, काही जणांचं इरेक्शन होतच नाही आणि काही वेळेला म्हणतात की इरेक्शन होतं पण आम्हाला ते सस्टेन करता येत नाही. म्हणजे त्याला ते म्हणतात आम्हाला म्हणजे when we start having pleasure मला एकदम एकदम लूज पडल्यासारखं, टिपिकल लोक सांगतात. प्री मॅच्युअर इजॅक्युलेशन हाही एक त्याच्यात भाग आहे. ह्याच्यामध्ये परत सर्वात महत्वाची गोष्ट जी आहे ती आहे मेंटल. बहुतेक वेळेला सायकोलॉजिकल इफेक्ट खूप वेळेला असतो. स्ट्रेस हा खूप मोठा फॅक्टर आहे. Diabetes mellitus, diabetes, hypertension, cigarette smoking, ह्या lifestyle changes 99% of the times. म्हणजे इतका माझा ऑफिसचा स्ट्रेस आहे, मला टार्गेट्स आहेत, मला वेळच मिळत नाही आणि मी जातो तेव्हा असं म्हणजे सेक्शुअल इंटरकोर्स करायचं म्हणजे इरेक्शन यायला पाहिजे, म्हणजे तो mentally he is not ready.
Exactly, तो मेंटली पण त्याच्याच विचारात आहे.
त्याच्यात विचारत म्हणजे त्याच्या वेगळ्याच विचारात आहे. त्याला रात्री मी 12 वाजता ट्रेनने आलोय, आता इम्पॉसिबलच आहे.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली
आणि मग त्याच्याबरोबर लाईफस्टाईल आहेच. या सगळ्याचं कॉकटेल जेव्हा होतं, म्हणजे 95% of times this are the problems. त्याच्यात चांगली गोष्ट अशी आहे की ह्या सॉल्वेबल प्रॉब्लेम्स आहेत.
बरोबर बरोबर
म्हणजे लाईफस्टाईल डिफिकल्ट असले तरी तुम्ही जर का चेंज केलीत तर नक्की this can be solved. तुम्ही मेंटली जर का प्रिपेअर झालात तर नक्की this can be solved.
आणि सो ह्या प्रॉब्लेम्स बद्दल एका एक्सपर्टकडे जाऊन ह्याच्याबद्दल बोललं पाहिजे, तरच ते सॉल्व्ह होणार आहे, नाहीतर ते सॉल्व्ह होणार नाही.
बोललं पाहिजे. सॉल्व्ह होणारच नाहीये. आणि मग there are certain medicines, त्याचाही अब्युज होतोय. म्हणजे वायग्रा लोकांना माहिती आहे, खूप अब्युज होतोय त्याचा. वायग्रा हे मेडिसिन अतिशय केअरफुली घ्यायला पाहिजे, कारण it causes contraction of vessels. मग ते all the vessels are contracted. म्हणजे वायग्राचा आता लोक अराउंड the counter Viagra घेतात जस्ट सेक्शुअल प्लेजरसाठी म्हणून. त्यांना काहीतरी वेगळे मिसकन्सेप्शन असतात आणि खूप लोकांना त्याचा त्रास होतो. त्याचा long term side effects is hypertension. त्याचा इफेक्ट कमी व्हायला लागतो. म्हणजे giving a medicine is the last resort. पहिलं हे सगळं करायला पाहिजे आणि medicine can be taken. Medicine तुम्ही का घेता? आजारी असाल तर घेता. म्हणून पण अनफॉर्च्युनेटली त्याचा खूप साईड इफेक्ट, त्याचा ओव्हर यूज Unnecessary होतोय, एस्पेशली यंगस्टर्स म्हणा किंवा ह्या गोष्टी खरंच टाळल्या पाहिजेत.
Usage.
म्हणजे this is a हा अलार्म आहे की या अशा ओव्हर the counter गोष्टी मिळायला लागल्या तर सोसायटीसाठी ते खूप हानिकारक आहे.
प्रॉब्लेम आहे. सो तुम्ही जसं म्हणलात की वायग्राचा खूप यूज होतो.
Over use.
Young मुलांना असं वाटतं की ती जादूची काडी आहे, त्याच्याने सगळं प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे, तर असं नाहीये.
यंग मुलांना असं नाही, म्हणजे सगळ्यांनाच वाटतं.
सगळ्यांनाच वाटतं.
म्हणजे एस्पेशली यंग मुलं म्हणा किंवा मिडल एज मेन आहेत, त्यांना असं वाटतं की जादुई कांडे ते आपण वायग्रा घेऊ आणि ते होईल.
मेन, राईट.
म्हणजे जोक्स त्याच्यावर येतात.
सगळं होईल,
पण this is a medicine, it should never be taken without a proper doctor's prescription.
Right right
It should never be taken. म्हणजे
ते जास्ती घेण्याचे पण खूप जास्ती नुकसान आहे.
अगदीच, it has effects, it has side effects ना.
राईट राईट
आणि that has to be regulated ना. तुम्ही असं नाही घेऊ शकत वायग्रा. आणि त्याच्यासाठी चांगले उपाय आहेत. म्हणजे नॉन मेडिकल ट्रीटमेंट सुद्धा इरेक्टाईल डिस्फंक्शनसाठी आलेले आहेत, नॉन मेडिकल ट्रीटमेंट्स. कधीही कुठली गोष्ट नॉन मेडिकली आपल्याला लाईफस्टाईल चेंजेस म्हणा किंवा there are certain other procedures म्हणा, which are you don't need. Last resort is medicine.
Medicine.
आता झालंय कसं, ते फार सोपं आहे, ते तसं चीप सुद्धा मिळतं. म्हणून फर्स्ट रिसॉर्ट is medicine Which is absolutely wrong.
medicine.
That should be the last resort.
आणि तुम्ही म्हणलात की ते ऍक्ट होणं पण बंद होऊन जातं, सो इफेक्ट कमी
हो, त्याचा इफेक्टच कमी व्हायला लागतो. it is effect होतो. म्हणजे आधी जर का 5 मिलीग्राम लागेल तर if you keep on using it, त्याचा इफेक्ट कमी होतो. मग तुम्हाला जास्ती you become हा, it is absolutely addicting, so It is not a right thing to take around without a proper medical guidance.
dose जास्ती घ्यावा लागेल. Dangerous it. बापरे बापरे. सो आपण आता स्टार्टिंगलाच म्हणालो, Cosmetic Gynaecology बद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. सो Cosmetic Gynaecology म्हणजे नेमकं काय आणि ही एक नेसेसिटी आहे की लक्झरी आहे?
असं मला वाटतं दोन्ही म्हणायला पाहिजे, कारण अजूनपर्यंत Cosmetic Gynaecology सगळ्या स्तरांच्या स्त्रियांपर्यंत पोहोचलेलं नाहीये. कारण तशी नीडच आतापर्यंत सोसायटीला नव्हती.
भासली नाही.
हा, म्हणजे पाश्चात्य देशामध्ये ते पहिलं चालू झालं आणि त्याच्यामध्ये पहिल्या ॲस्थेटिक सुद्धा यायला लागलाय. म्हणजे ह्याच्याकडे कधी असा विचारच केला गेला नाही. म्हणजे जर का वजायनल लॅक्सिटी आली आणि मला त्या सेक्शुअल प्लेजर मिळत नाही because my vagina has become loose, maybe because of delivery or many other reasons, तर हा असंच असतं, ह्याला काही ट्रीटमेंट आणि ट्रीटमेंट नव्हत्या सुद्धा.
normal आहे.
म्हणजे सायन्सकडे सुद्धा ट्रीटमेंट नव्हत्या आणि नव्हत्या ट्रीटमेंट म्हणून अवेअरनेसही नव्हता. पण आता ह्याच्यावर विचार झाला आणि मग त्याच्यावर अतिशय नॉन सर्जिकल मेथड्स यायला लागल्या. There are surgical methods, म्हणजे कॉस्मॅटिक म्हणजे काय किंवा कॉस्मॅटॉलॉजी रिगार्डिंग गायनाक ऑर्गन्स असं म्हणायला हरकत नाही, सिम्पल सांगायचं तर. म्हणजे कॉस्मॅटॉलॉजी म्हणजे फक्त चेहऱ्याचीच असू शकते का? नाही.
नाही, बरोबर.
म्हणजे चेहऱ्याची कॉस्मॅटॉलॉजी आहेच, म्हणजे आपल्याला कॉस्मॅटिक म्हटलं तर हेअर वाटतं किंवा चेहरा वाटतो, जे दर्शनीय आहे.
किंवा दात वाटतात.
आता गायनाक ऑर्गन्स कुठले आहेत, तिकडच्या सुद्धा रिज्युविनेशनचा विचार हा गेल्या 20 ते 30 वर्षात यायला लागला. इथे परत फिमेल अपलिफ्टमेंटवर या सगळ्या गोष्टी आल्या आणि मग मग त्याचं मार्केटिंग खूप चालू झालं, म्हणजे तेही होता कामा नये. पण हा विचार नक्की आहे की बाबा फिमेल जेनायटल एरियामध्ये जर का तिथे डार्कनेस असेल किंवा ते रिज्युविनेट करायचं असेल किंवा खूप टाईट वजायना असते काही जणांची किंवा लूज वजायना असते किंवा तिकडचा कलर बदलतो, तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याच्याबद्दल जो अभ्यास झाला आणि त्याच्यासाठी ज्या प्रोसिजर्स निघाल्या किंवा सेक्शुअल इंटरकोर्समध्ये मला प्लेजर मिळत नाही, ह्याचा हा विचारच होत नाही. वयोमानाप्रमाणे ते कमी होतं होतं because of hormones. पण ते वयोमानाप्रमाणे कमीच होतं असं नाही आहे. म्हणजे there are certain simple procedures, त्याचाही विचार आता हाही प्रश्न बायका यायला लागला की बाबा मला सेक्शुअल इंटरकोर्समध्ये मला रस आहे पण मला एवढं प्लेजर येत नाही, म्हणजे I want to satisfy my husband and I want to satisfy myself, पण समहाऊ मला ते नाही जमत नाहीये, मला एवढी जेवढे मला 15 वर्षापूर्वी वाटायचं तेवढं असं वाटत नाहीये.
जमत नाही.
आता ह्याच्यावर काय आहे उपाय? तर ह्याच्यावर काही सिम्पल प्रोसिजर्स आहेत. आता ह्या सगळ्याचा जो अभ्यास झाला ते सगळं कॉस्मेटिक गायनेकोलॉजीमध्ये येतं. मग त्याच्यामध्ये ब्रेस्ट इम्प्लांट्स वगैरे सुद्धा नंतर आलेले आहेत.
हो, ते तर आता
म्हणजे ते एक वेगळाच विषय होतो. पण त्याच्यामध्ये कॉस्मेटिक गायनॅक म्हटलं मग साईज ऑफ ब्रेस्ट वाढवणं किंवा मग इम्प्लांट्स, पण ते जास्ती प्लास्टिक सर्जन्स करतात.
सो ते म्हणजे ब्रेस्ट इम्प्लांट म्हणा, बट इम्प्लांट म्हणा, ते सगळं बॉलिवूड च्या इकडे जास्त.
ॲब्सोल्युटली, ते
फंक्शनल पेक्षा एस्थेटिक्स जास्ती.
जास्ती येतं. पण तिथे परत दर्शनीय भाग म्हणायला हरकत नाही. पण गायनॅक म्हणजे तो वजायनल रिज्युविनेशन पासून या सगळ्या गोष्टीचा अभ्यास जेव्हा झाला आणि त्याच्यासाठी ज्या ट्रीटमेंट झाल्या, पहिल्या नॉन सर्जिकल आणि सर्जिकल, त्याला कॉस्मेटिक गायनाकोलॉजी मध्ये त्या सगळ्या येतात.
Great. Okay, post delivery तुम्ही जसं म्हणलात महिलांचं वजायना लूज होऊन जातो, सो त्याच्यासाठी सर्जिकलच ट्रीटमेंट करायला लागते की नॉन सर्जिकल पण ट्रीटमेंट अवेलेबल आहे?
त्याला ममी मेकओव्हर असं नाव दिलेलं आहे. म्हणजे ममीचं मेकओव्हर असं म्हणायला हरकत नाही. खरं त्याच्यात खूप गोष्टी आहेत, कारण एकतर सर्वात महत्वाची गोष्ट असते ती वजन वाढलेलं असतं, म्हणजे पोटाचा घेर वाढलेला असतो. आणि पहिलं आम्ही सांगतो, तुम्ही काय डायरेक्ट सर्जिकल प्रोसेसला जाऊ नका. पहिलं तुम्ही लाईफस्टाईल मॉडिफिकेशन करून तुमचं वजन वाढवायच्या मागे लागू नका. कसं कमी करता येईल 2-1 महिन्यानंतर याचा जेन्युइन विचार करून.
कमी करायचं.
पण नाही जमत हे, आपण कितीही जरी म्हटलं तरी नाही जमत सगळ्यांना. आता हे चालू कुठे झालं? एस्पेशली मॉडेल्स आणि यांच्यामध्ये चालू झालं की बाबा पोस्ट प्रेग्नन्सी त्यांचं करिअरच किंवा ऑर ॲक्ट्रेसेस, त्यांचं करिअरच धोक्यात येतं पोस्ट डिलिव्हरी.
धोक्यात येईल.
मला प्रेग्नन्सी तर पाहिजे, पण खूप जण पोस्टपोन करायला लागली अशी लोक प्रेग्नन्सी की बाबा माझं प्रेग्नन्सी झालं, माझं वजन वाढणार, बाकीच्या सगळ्या म्हणजे फिगर हे होईल, म्हणून ते सगळं मम्मी मेकओव्हर आलं. आणि मग ते सोसायटीमध्ये रुजत गेलं. म्हणजे प्रत्येकाला everybody wants to have a body like a Hollywood or a Bollywood star, तसं झालं. तर पहिलं तुम्ही नॅचरली प्रयत्न करायलाच पाहिजे. पण ते नाही जमलं तुम्हाला किंवा तुम्हाला इन्स्टंट रिझल्ट पाहिजे असतील तर मात्र मग ॲबडोमिनोप्लास्टीपासून सगळं येतं. म्हणजे त्याच्यामध्ये फक्त वजाना येत नाही, त्याच्यामध्ये ब्रेस्ट लूज झाली आहे ती टाईट करता येते, पोटाचा घेर म्हणजे फॅट वाढली आहे ती ॲबडोमिनोप्लास्टी किंवा लायपोसक्शन करून तुमच्या पोटाचा घेर कमी करता येतो. त्याच्यानंतर बट रिडक्शन, म्हणजे बट म्हणजे हे काय पृष्ठभाग, त्याच्यात तोही विषय होतो.
पृष्ठभाग.
आणि नंतर वजाना लूज झाली आहे जर का रिपीटेड डिलिव्हरीज म्हणा, तर तोही त्याच्यात भाग होतो.
आणि stretch marks कमी करतात.
ह्याच्यात surgical, non surgical, stretch mark सुद्धा, स्ट्रेच मार्क साठी सुद्धा there are certain methods available. आपण if you personally are ask me, drastically बदल पडत होतो का? नाही. असा ड्रास्टिकली स्ट्रेच मार्क जातील, मग तुम्हाला ते अस्थेटिकली किंवा प्लास्टिक सर्जरी करून ते करायला लागेल.
कमी करायला लागतं.
औषधाने किंवा क्रीम जाऊन स्ट्रेच मार्क्स, खूप मार्केटिंग होतं त्याच्यामध्ये, खूप क्रीम्स येतात, एका लिमिट नंतर ते नाही होत.
पूर्णपणे जाऊ शकत नाही.
You have to go for surgical. Non surgical मेथड्सनी हे होणं खूप कठीण आहे, नाहीच होत. म्हणजे खरं सांगायचं तर उगीच त्याच्यामध्ये लोकांनी म्हणजे काय सायंटिफिक आहे तेच आपण लोकांना सांगितलं पाहिजे.
चुकीची
मग तुम्हाला अगदी ड्रास्टिक रिडक्शन करायचं तर मग लायपोसक्शन आणि मग सर्जिकल मेथड्सनी. मग ह्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी येतात मम्मी मेकओव्हरमध्ये. या खूप मोठा म्हणजे it is not a simple thing. म्हणजे मम्मी मेकओव्हरमध्ये एकच गोष्ट करायची अशी आयडियली होत नाही. ह्या सगळा करायची जर का कोणाला इच्छा असेल, which is a very very big thing, it is not a simple thing, पण याचा विचार करायला पाहिजे. पण if you ask me personally की नॅचरल वेजनी तुम्ही जर का हे करू शकलात that is the best.
तर that is always
आणि हे शक्य असतं. असं काही नाहीये की तुम्हाला म्हणजे फायनान्शियली मला पॉसिबल आहे म्हणून त्या तुम्ही गोष्टी करा, असं मला तरी पर्सनली वाटत नाही. की अशा पूर्वी किती लोक अजून सुद्धा आहेत की जे ह्याला न जाता त्यांची फिगर ॲब्सोल्युटली नॉर्मल होते आफ्टर डिलिव्हरी. म्हणजे असं आपण म्हणतो ना, दोन मुलींच्या आई असं वाटत नाही. Not necessary she has gone for this procedures.
Of course.
पण त्यांना जमत नाही, त्यांना अगदी डायर पाहिजेच आहे असं कर, मग ते ठीक आहे, that option is there.
आणि I can understand की ज्यांना जमत नाही ना त्यांना कॉन्फिडन्स खूप लूज होऊन जातो.
लूज होतो, that is very important.
Exactly. त्यामुळे मग सोशली वावरायचा कॉन्फिडन्स, ओव्हरऑल जनरल कॉन्फिडन्स मध्ये खूप फरक त्यांच्यासाठी हे फायद्याचं Right.
खूप फरक पडतो. मग त्यांच्यासाठी आहे, this is an option available.
आता सर, G-Spot Augmentation हे पण मी ऐकलेलं आहे. आता पहिले तर जी स्पॉट म्हणजे काय ते समजवा आणि मग G-Spot Augmentation ही किती सोपी प्रक्रिया आहे आणि क्लिनिकमध्ये होऊ शकते की त्याच्यासाठी ऍडमिशन व्हायला लागतं आणि त्याचं काय सत्य आहे?
जी स्पॉट म्हणजे असा एक इमॅजिनरी नाही म्हणता येणार, there is a spot. असं म्हटलं जातं की तो स्पॉट स्टिम्युलेट झाला की स्त्रीला एक्स्टसी म्हणजे सेक्शुअल प्लेजर मॅक्झिमम मिळतं.
मिळतं.
म्हणजे मास्टरबेशन करून जसं पुरुषाला स्पेशल प्लेजर मिळतं, तसं जो जी स्पॉट आहे तो जवळजवळ त्याची एक एरिया आहे, तिथे ते स्टिम्युलेट झाल्यावर मॅक्झिमम प्लेजर हे स्त्रीला मिळतं. आणि over a period of time काही वेळेला मे बी पोस्ट डिलिव्हरीज किंवा काही कारणांमुळे ऑर इस्ट्रोजन कमी झालं पेरिमेनोपॉझल एज ग्रुपमध्ये, तर ते G-Spot stimulate नाही होत आणि मग सेक्शुअल प्लेजर कमी होतं. आता ह्या स्पॉटला स्टिम्युलेट करणं is G spot stimulation. आता ती एरिया आम्ही गायनाकोलॉजिस्ट डायग्नोज करतो, माहिती आहे आम्हाला ती एरिया आहे ती, आणि तिकडे PRP म्हणजे platelet rich plasma, platelet rich plasma तिथे इन्सर्ट केलं जातं. कारण that will cause rejuvenation.
Got it.
Platelets म्हणजे खूप महत्वाचे असतात. There is a method. आपण त्या ग्रोथ हॉर्मोन्स आहेत.
त्याच्यात ग्रोथ हॉर्मोन्स असतात.
म्हणजे बेसिकली तुम्ही स्त्रीचं, म्हणजे त्याच स्त्रीचं रक्त घेता, त्यातून there is a process by you will be separating the platelets आणि ते प्लेटलेट रिच प्लाझ्मा तिथे इन्सर्ट करतो आणि त्याने ते जी स्पॉट प्लेजर्स ऑगमेंटेशन होतं. आणि तशी ती अगदी शॉर्ट जीए मध्ये होणारी प्रोसिजर आहे. आणखीन तशी ती आता केली जाते.
म्हणजे आता त्याच्यासाठी काय दोन दोन, तीन दिवस ॲडमिट
नाही, मेजर नाही. नाही, अजिबात नाही. तुम्ही या आणि 2 तासात घरी जा. Absolutely, it's a, I should not say an OPD procedure, पण it's a procedure which is Small IPD procedure.
Small IPD. Great. आणि हे रेग्युलरली घेत राहावं लागतं की एकदा घेतलं की?
ॲक्च्युली आम्ही सांगतो, एकदा गेलं की त्याचा इफेक्ट 3 ते 6 महिने राहतो sir. असं म्हटलं जातं. पण काही जणांना रेग्युलर घ्यायला लागतं. पण to be very frank with you, ही एक इमॅजिनरी स्पॉट आहे. हा, it is an imaginary spot. असा परत तो स्पॉट डायग्नोज करणं is very difficult. By experience आम्हाला तो माहिती झालाय.
माहिती असतो.
हा, पण तो it's an imaginary spot. आणि इथे परत सायकोलॉजिकली सुद्धा त्या स्त्रीला बूस्ट करायला लागतं तुम्हाला. म्हणजे असं it's not a magic pill की हे झालं की तुमचा मे बी खूप वेळेला प्लॅसिबो इफेक्ट सुद्धा असतात. If you ask me as a gynaecologist, मला असं वाटतं या मल्टिपल गोष्टी या एकत्र येतात.
आणि त्यामुळे त्याचा रिझल्ट.
म्हणजे येस, मे बी तिकडे ऑगमेंट केल्यावर एकदम तिला प्लेजर वाढेल असं मला तरी पर्सनली वाटत नाही. पण there are many effects की बाबा आपण प्लॅसिबो इफेक्ट असतो, होती असेल, आपण ग्रोथ हार्मोन सारखंच देतोय ते आणि ते वेलबिंग, एक वेलबिंग आल्यावर नॅचरली तुमचं प्लेजर्स वाढतात. पण एकदम जी स्पॉट ऑगमेंटेशन झाल्यावर एकदम तुम्ही हे झालं असंही म्हणणं, असं इन्फॉर्मेशन देणं चुकीचं होईल.
बरोबर. सो सर, Genitourinary Syndrome म्हणजे नेमकं काय आणि हे मेनोपॉज नंतर होतं किंवा त्याचं काय लॉजिक आहे?
हे टिपिकली पेरिमेनोपॉज आणि मेनोपॉज नंतरच होतं. कारण काय, हार्मोनल सप्रेशन झालेलं आहे.
इस्ट्रोजन हे हार्मोन जे आहे, इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन हे सगळ्याच गोष्टीला फार महत्त्वाचं आहे स्त्रीच्या, म्हणजे स्तनांपासून ते सेक्शुअल इंटरकोर्स प्लेजरसाठी ते महत्त्वाचं आहे. पण ज्या वेळेला मेनोपॉज होतो तेव्हा ही हार्मोन्स सगळे सप्रेस होतात. नॅचरली ते सप्रेस झाल्यावर एस्पेशली रिपीटेड वजानल इन्फेक्शन्स म्हणा, वजानल लॅक्सिटी म्हणा किंवा ड्रायनेस, खूप बायका या वयोगटातल्या सांगतात किंवा मला भरमसाठ ड्रायनेस आलाय, मग परत सेक्शुअल इंटरकोर्सला प्रॉब्लेम होतो. हे सगळे this is related with estrogen आणि इस्ट्रोजन सप्रेशन होतं मेनोपॉज, पेरिमेनोपॉज. म्हणून हे मेनोपॉज रिलेटेड सिमटम्स जे आहेत, कॉमननेस कुठले मी सांगितलं, वजानल ड्रायनेस किंवा पेन ड्युरिंग सेक्शुअल इंटरकोर्स किंवा रिपीटेड वजानल इन्फेक्शन्स कारण ड्रायनेसमुळे, हे सगळे सिमटम्स त्याच्यामध्ये येतात. खूप कॉमन आहे, खूप कॉमन सिमटम्स आहेत आणि ह्या सगळ्याला मिळून जेनायटो युरिनरी सिंड्रोम असं म्हटलं जातं.
सिंड्रोम म्हणतात. ओके. स्ट्रेस युरिनरी इनकॉन्टिनन्स म्हणजे नेमकं काय?
हा स्टेटमेंट खूप बोल्ड आहे. More than 60% of female suffer that. Stress झाल्यावर जो इनकॉन्टिनन्स होतो, जी युरिन लीक होते, त्याला स्ट्रेस युरिनरी इनकॉन्टिनन्स म्हणतात.
ह्याच्यासाठी जर कमी असताना आपण पेल्विक एक्सरसाइजेस किंवा किगल एक्सरसाइजेस जर केल्या तर त्याच्याने हे कंट्रोल होऊ शकतं?
अगदी. एक चेअर आहे, अशी आपण बसलोय कसं, त्या चेअरवर बसायचं आणि that chair will give you 11,000 Kegel exercises in 28 minutes.
So वेळेवर आलं तर सर्जरी अवॉइड करता येऊ शकते.
Absolutely.
महिलांमध्ये, भरपूर महिलांमध्ये फायब्रॉइड्स असतात, हे असणं सामान्य आहे का?
It is a tumor, पण ट्युमर म्हणजे कॅन्सर नाही. आम्ही सांगतो अजिबात Fibroid is not a problem, त्याचे सिमटम्स are a problem.
काही गरज नाही.
5 सेंटीमीटरच्या वरती असेल, खूप मोठा असेल, मग त्रास होत नसेल तरी तो काढा.
HPV vaccine आणि HPV virus हे काय करतं नेमकं?
ब्रेस्ट कॅन्सर आणि दुसरा सर्वायकल कॅन्सर. त्याच्यासाठी व्हॅक्सिन कुठलंही अवेलेबल नाही.
सेक्स सध्या कपल्समध्ये होणं पण कमी झालंय. मास्टरबेशन ॲडिक्शन पण खूप वाढतंय का?
पेशंट ॲडिक्शन नाही म्हणता येणार, सेक्शुअल इंटरकोर्सचा प्रॉब्लेम आणि majority of the times it is because of misinformation. थोडा स्ट्रेस आहे, सिगरेट स्मोकिंग आहे, अल्कोहोल आहे, लाईफस्टाईल आहे, ओबेसिटी आहे.
तो सेक्शुअल प्लेजर म्हणजे केवळ फिजिकल नीड नाही, सेक्स मेंटल वेलबिंगसाठी किती इम्पॉर्टंट आहे?
Marriage or any relationship is not only for creating children, activity for sexual pleasure हे जास्ती महत्वाचं आहे ना.
एन्डोमेट्रिओसिस म्हणजे काय?
जो नॉर्मल टिश्यू शेड व्हायला पाहिजे होता तो ट्यूब्समधून बॅकफ्लोने तो इंटरनली आल्यामुळे ते इन्फ्लेमेशन होतं.
बाहेर जातो.
इन्फ्लेमेशन आलं की दुखतं.